लोकसभा निवडणुकीत भाजपाकडून बार्शी टाकळीत पैसे वाटप केल्याबाबत साहिल अग्रवाल नामक व्यक्तीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मात्र या व्यक्तीचे नाव अग्रवाल नसून सुनील भगत असल्याचे सांगत त्याच्या विरोधात बार्शी टाकळी भाजप शहर अध्यक्ष धाईत यांनी पोलिसात तक्रार केली आहे. मात्र या निमित्ताने पैसे नेमके कोणी वाटप केले हा प्रश्न अनुत्तरित आहे.
नमस्ते अनुपजी साहेब, मी साहिल अग्रवाल बी जे पीचा खास कार्यकर्ता बोलत आहो की बी जे पीचे जे पैसे तुम्ही वाटपाले बार्शी टाकळीत दिले ते हे कार्यकर्तापर्यंत पोहोचले नाही. हे बी जे पीचे काही ज्येष्ठ कुचीन नेते आहेत, त्यांनी खाल्लेले आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही या या इलेक्शनमध्ये पडणार आहात, कारण की इतिहास पूर्ण पंजा चालवला, बी जे पीवाल्याने पंजा चालवला.
व्हायरल व्हिडिओमध्ये एक इसम स्वतःचे नाव साहिल अग्रवाल, राहणार बार्शी टाकळी असे सांगून बोलला की मी बीजेपीचा कार्यकर्ता बोलत आहो. अनुपजी, तुम्ही बीजेपीचे जे पैसे वाटपासाठी दिले होते ते कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचले नाही. ते बीजेपीचे ज्येष्ठ कुचिन नेते आहेत, त्यांनी खाल्ले आहेत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही या इलेक्शनमध्ये पडणार आहात, कारण इथे पूर्ण पंजा चालविला आणि बीजेपीचे जे लोक आहेत ते कुचिन हरामखोर आहेत, यांनी हे पैसे खाल्ले आहेत असे सदर व्हिडिओ क्लिपमध्ये नमूद इसम बोलताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये स्वतःचे नाव साहिल अग्रवाल सांगत असलेला इसम हा सुनील दयाराम भगत, राहणार तेलीपुरा, बार्शी टाकळी येथील रहिवासी आहे. लोकसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू असून सदरचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आमच्या भाजपा पक्षाच्या विरुद्ध आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून आचारसंहितेचा भंग केला व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना प्रसारमाध्यमातून शिवीगाळ करून पक्षाचे पदाधिकारी व आमची नाहक बदनामी केली. सुनील दयाराम भगत याच्या विरोधात भाजप शहर अध्यक्ष यांनी बार्शी टाकळी येथे पोलिसात तक्रार दाखल केली आहे.